नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education बीड. स्वप्न MBBS 2025चे या सदराखाली आज आपण एका महत्त्वाच्या टप्प्यावर आलेलो आहोत, जे की तुम्हाला आता काही 15 ते 20 दिवसाच्या अंतरावरची जी काही आपली नीटची 2025ची एक्झाम आलेली आहे, त्यासाठी पहिल्या टप्प्यात आपल्याला कुठली तयारी करायची आहे, जेणेकरून विद्यार्थी आणि पालकाला हॅझल फ्री सगळी प्रोसेस होईल. म्हणजेच आज आपण डिस्कस करणार आहोत की एक्झामसाठी जो काही NTA ने त्यांच्या बुलेटिनमध्ये ड्रेस कोड दिलेला आहे, त्या ड्रेस कोडबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर कुठला प्रकारचा ड्रेस कोड वापरायचा आहे, त्याच्यासाठी काय काय गोष्टी अव्हॉइड केलेल्या पाहिजेत, मुलांनी काय केलं पाहिजे, मुलींनी काय केलं पाहिजे, मुस्लिम समुदायाच्या मुला मुलींनी काय केलं पाहिजे, शीख समुदायाच्या मुला मुलींनी काय केलं पाहिजे, त्यांच्यासाठी काय काय इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत 2025च्या NTAच्या इन्फॉर्मेशन बुलेटिनबद्दल, त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. हा आपला पहिला टप्पा आहे की आता आपण इथून पुढे एक्झामची हळूहळू तयारी जवळ येत आहोत, तर काय काय तयारी करायला पाहिजे. याच्यामध्ये विद्यार्थी आणि पालकाचाही तेवढाच रोल आहे. विद्यार्थी अभ्यासात खूप सध्या बिझी आहेत, विद्यार्थी त्यांच्या स्वप्नातलं कॉलेज घेण्यासाठी खूप मेहनत करत आहेत, तर त्यांना साथी त्यांच्या पालकांची भेटली पाहिजे. जसे की आता आपण ड्रेस कोडबद्दल जे काही सांगणार होतो, हे ड्रेस कोड त्यांना अवेलेबल करून देणं, की त्याची काळजी घेणं, हे त्यांना टायमिंगला त्यांच्यापाशी पोहोचणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत पालकांचाही खूप रोल आहे, त्याही पालकांनी समजून घ्यायला पाहिजे. आज आपण ह्याबद्दल आपण पूर्ण चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या Hi-Tech Education च्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून 2025ची जी काही प्रोसेस चालू आहे नीट UGची, याच्याबद्दल जी काही माहिती असेल ही आमच्या युट्यूब चॅनलला आपण प्रत्येक दिवशी व्हिडिओ मार्फत टाकत असतो. ती तुमच्यापर्यंत कुठल्याही अडचणी न करता तुमच्यापाशी पोहोचली जाईल, जेणेकरून जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि हे लाईक बटन जर तुम्ही हे केला, टिक केलं तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला त्याची पूर्ण माहिती भेटून जाईल. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज आपण चर्चा करू की NTA ने जी काही ह्या वर्षीची एक्झाम आपली जी काही कंडक्ट केलेली आहे 4 मे 2025 रोजी, त्याच्यासाठी एक ड्रेस कोड बद्दल विद्यार्थ्यांसाठी एक इन्फॉर्मेशन किंवा एक इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, आता आपण चर्चा करूयात की विद्यार्थ्यांसाठी कुठल्या प्रकारचा ड्रेस कोड असणार आहे आणि त्या कुठल्या प्रकारचा ड्रेस कोड त्यांनी वापरू नये. तर विद्यार्थ्यांनी सगळ्यात म्हणजे मुलांनी जो काही ड्रेस कोड असेल त्यांचा तो असेल की लाईट कलर हाफ स्लीव्ह एक शर्ट असावं किंवा टी शर्ट असावं. टी शर्ट जर राऊंड नेकचा असेल तर अतिउत्तम, पण एक त्यांनी सांगितलं की लाईट कलर वापरा, डार्क कलर नसू नये, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची डिझाईन किंवा एम्ब्रॉयडरी नसू नये. हाफ स्लीव्ह असणं हे कंपल्सरी आहे, फुल स्लीव्ह असणं टोटली त्यांनी वापरू नये असं सांगितलेलं आहे NTAच्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये. पॅन्टमध्ये जर तुम्ही विचार करत असाल तर पॅन्टमध्ये तुम्ही ट्राउझर जे आहे तर ट्राउझर म्हणजे कुठली, तर तुम्ही नाईट पॅन्ट जे आपण घालतो ती असेल तर खूप चांगलं. तिच्या पॉकेटला कुठल्याही प्रकारची चेन नसू नये, पॉकेट असावं पण चेन नसू नये, विदाऊट पॉकेट असेल तर अतिउत्तम असं त्यांनी जे काही इन्स्ट्रक्शन मध्ये सांगितलं त्याप्रमाणे. पण विद्यार्थ्यांनी पालकांनी कॉलरचं टी शर्ट हे मुलांनी घालू नये हे त्यांनी क्लिअर क्लिअर NTA त्याच्यात सांगितलेलं आहे. कुठल्याही प्रकारची जीन्स वापरू नये जिला पॉकेट्स आहेत, जिला चेन्स आहेत, ज्याला काही मेटल्स, जसं म्हणतो ना आपण की त्याला बटन असतात, तर ते बटन नसू नये. का जीन्सला काही ठिकाणी पॉकेट्सच्या बाजूला छोटे छोटे मेटल्स टाईप छोटे बटन असतात ते वापरू नये. त्याचं कारण म्हणजे काय, तर तुम्ही ज्यावेळेस एक्झाम हॉलमध्ये किंवा एक्झाम सेंटरला ज्यावेळेस एंट्री करता, ज्यावेळेस तुमचं पूर्णपणे स्कॅनिंग केलं जातं तर हे मेटल डिटेक्टरमध्ये केलं जातं, तो तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, इश्यू होऊ शकतो. त्याच्यामुळे त्यांनी दिलेले जे काही इन्स्ट्रक्शन आहे त्याचप्रमाणे म्हणजे ड्रेस कोड वापरावा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा तिथं कुठला त्रास होणार नाही किंवा काही नाही, हॅझल फ्री तुम्ही एक्झाम हॉलमध्ये एंट्री करू शकता. हे झालं टी शर्ट आणि पॅन्ट बद्दल. आणि जर चप्पल जी आहे ही चप्पल तुम्ही स्लीपर वापरणं खूप कंपल्सरी आहे. कुठल्याही प्रकारचा शूज किंवा सँडल वापरले तरी चालेल, काही हरकत नाही, पण शूज वापरायला टोटली त्यांनी अवॉइड केलेलं आहे, जेणेकरून तुमचा पूर्ण पाय झाकला जाईल अशी कुठलीही वस्तू तुम्ही परिधान करू नका. फक्त तुम्ही स्लीपर वापरली, स्लीपर चप्पल वापरली किंवा हवा हवाई चप्पल जी म्हणतो आपण ती वापरली तर खूप छान. ह्या तीन गोष्टी ॲज अ बॉईज कॅन्डिडेटनी पाळायला पाहिजेत. एकतर तुमचा लाईट कलरचा हाफ स्लीवचा शर्ट किंवा टी शर्ट असावा. 99% तर तुम्ही टी शर्टच प्रेफर करा, ज्याला कुठल्याही प्रकारचं पॉकेट नाही किंवा कॉलर नाहीये. आणि नाईट पॅन्टमध्ये तुम्ही जी काय करा, जी सैल पॅन्ट असेल, म्हणजे आपण दिल्ली पॅन्ट म्हणतो, तर ती पॅन्ट घ्या, जिला पॉकेट जरी असेल तर त्याला चेन नसावी, जेणेकरून मेटल डिटेक्टरमध्ये ते डिटेक्ट होऊ नये. अशा ह्या दोन गोष्टी आणि तिसरी म्हणजे स्लीपर चप्पल. ह्या तीन गोष्टी मुलांनी कंपल्सरी पाळाव्या, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा त्रास न होता तुम्ही एक्झाम हॉलमध्ये एंट्री घेऊ शकता. तर आता मुलांनी कुठल्याही गोष्टी अवॉइड करायच्या, तर तुमच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारची घडी नसू नये, कुठल्याही प्रकारचा बँड नसू नये. आपण विद्यार्थी आजकाल ते इलेक्ट्रॉनिक बँड किंवा क्रिस्टलचे मनीज घालतात, तर ते घालू नये. कुठल्याही प्रकारची अंगठी नसू नये, कुठल्याही प्रकारचा धागा तुमच्या हातामध्ये नसू नये किंवा पायामध्ये. बरेचसे पालक आपल्या विद्यार्थ्याला नजर लागू नये काळा दोरा वगैरे बांधतात, तो पण त्या दिवशी बांधू नये, जेणेकरून तुम्हाला तिथं ज्यावेळेस तुमचं स्कॅनिंग वगैरे केलं जातं त्यावेळेस कुठल्या त्रास होऊ नये म्हणून.
ह्या गोष्टी तुम्ही घरीच अवॉइड कराव्या. कानात कुठल्याही प्रकारची बाळी नसू नये. ह्या गोष्टी तुम्ही अवॉइड करायच्या, घरी न्यायचं नाही. जरी सोबत नेल्या, तुमच्या कुणी सोबत नसेल तर एक्झाम हॉलच्या ठिकाणी किंवा एक्झाम सेंटरच्या ठिकाणी ते ठेवायला त्यांनी सुविधा, म्हणजे बाजूला ठेवायला त्याची सुविधा केलेली नाही. तुम्ही एका ठिकाणी कुठं काढून ठेवलं, चोरीस गेल्याच्या नंतर तुम्हालाही त्रास होऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे. हातात घडी नसली पाहिजे, अंगठी नसली पाहिजे, कुठल्या प्रकारचं कडं नसलं पाहिजे, इलेक्ट्रॉनिक बँड नसला पाहिजे, कुठल्याही प्रकारचा धागा नसला पाहिजे, कानात बाळी नसली पाहिजे, गळ्यात चेन नसली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांनी फॉलो करायला पाहिजे. तर विद्यार्थी मुलासाठी ॲज अ बॉईज कॅन्डिडेटसाठी ह्या पूर्ण आपण ड्रेस कोड बद्दल बोललो. आता यानंतर बोलूया आता आपण गर्ल्स कॅन्डिडेट बद्दल. तर गर्ल्स कॅन्डिडेटनी काय करायचं आहे, तर लाईट कलरमध्ये आपला एक टॉप किंवा टी शर्ट, जसं मी मुलांना सांगितलं तसं राऊंड नेकचा हाफ स्लीवचा टी शर्ट किंवा तुम्ही टॉप पण लाईट कलरचा असावा. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची एम्ब्रॉयडरी किंवा जास्त डिझायनिंग किंवा मल्टी कलर नसू नये, तर असं त्याच्यात NTAच्या त्यांनी इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये दिलेलं आहे. दुसरं म्हणजे त्यांनी एक तर नाईट पॅन्ट घातलं तरी काही हरकत नाही किंवा प्लाझो जो एक लेडीजचा एक कपड्याचा प्रकार आहे तो जरी त्यांनी परिधान केला तरी चालेल, पण लाईट कलर असावा हे प्रामुख्याने त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. आणि चप्पलच्या ह्याच्यात तुम्ही सँडल घालू शकता, बट विदाऊट हिल्स. हिल्स काही मोठे असले तरी जमणार नाही. विदाऊट हिल्स असेल तर खूप छान, जसं स्लीपर चप्पल असेल, हवाई असेल, सँडल जरी घातली तरी काही हरकत नाही. हे सेम म्हणजे ड्रेस कोड मुलांचा आणि मुलींचा जवळपास सारखाच आहे. फक्त मुलींना कुर्ती घालू शकतात, टॉप घालू शकतात किंवा टी शर्ट घालू शकतात. 2-3 ऑप्शन आहेत. मुलांना फक्त एकच ऑप्शन आहे, टी शर्ट. नाईट पॅन्टचं तुम्हाला सांगितलं पॅन्टबद्दल, किंवा मुलींना प्लाझो एक ऑप्शन आहे, त्यात तुम्ही दोन करू शकता. स्लीपरच्या बाबतीत दोघांनाही सेमच आहे. स्लीपर वापरला तर अतिउत्तम, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आता मुलींनी काय काय गोष्टी नेऊ नये किंवा परिधान करू नये, तर मुलींनी कुठल्याही प्रकारची पिन, जे आपण हेअर पिन म्हणतो, ती घालू नये. जर मुलींचे केस मोठाले असतील तर त्यांनी कुठल्याही प्रकारचे एक रबर असतं, त्याला बो हा प्रकार म्हणतात, जे काही मोठं असतं तर ते घालू नये. साधं रबर बँडने आपले केस बांधावेत. कुठल्याही प्रकारची पिन नसू नये. मुलींनी कुठल्याही प्रकारची अंगठी हातामध्ये ठेवू नये. हातात बांगडी, कुठल्याही प्रकारची घडी किंवा बँड असेल तर घालू नये. कानात हेवी इयरिंग्स जे असतात त्या वापरू नये. गळ्यात चेन असेल तर तीही वापरू नये. ह्या गोष्टी मुलींचे जे काही आभूषणाच्या वस्तू आहेत ह्या मुलींनी वापरू नये, त्या घरीच ठेवाव्यात, जेणेकरून तिथं तुम्हाला ज्यावेळेस तुमचं रिपोर्टिंग टाइम असेल तर तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून ह्या गोष्टी तुम्ही पाळायला पाहिजे. तर मुलींसाठी जी काही तुम्हाला सांगितलेलं आहे की एक टॉप जो आहे हा लाईट कलरचा हाफ स्लीवचा असावा, किंवा कुर्ती असली तर ती हाफ स्लीवची असावी, किंवा टी शर्ट आणि नाईट पॅन्टमध्ये जे नाईट पॅन्ट घातली तर त्याला पॉकेटला मेटल डिटेक्टरमध्ये सापडू नये म्हणून चेन नसावी आणि प्लाझो वापरला तरी हरकत नाही, स्लीपर वापरावी आणि ज्या काही वापरायच्या नाही त्या गोष्टी त्या तुम्हाला सांगितल्या. मुलांनी किंवा मुलींनी जर वॉटर बॉटल तुम्हाला एक्झामिनेशन सेंटरला न्यायची असेल तशी तर परमिशन नाही, बट तुम्हाला घरचंच पाणी प्यायचं असेल तर ट्रान्सपरंट पाण्याची बॉटल सोबत घेऊन जायचं, त्याची परमिशन आहे. अदरवाईज तुम्हाला दुसरी काही जी आपण म्हणतो ना कलर कोटेड बॉटल असतात त्या परमिशन नाही आहेत मध्ये न्यायला, त्याच्यामुळे तुम्ही पाण्याची बॉटल नाही नेली तरी चालतं, कारण की तुम्हाला एक्झामिनेशन सेंटरमध्ये तुमची पाणी पिण्याची व्यवस्था पूर्णपणे केलेली असते. हा झाला एक रेग्युलर प्रकार झाला. आता याच्यानंतर जे काही रिलिजियस विद्यार्थी असतात, जसं की शीख समुदाय असेल किंवा मुस्लिम समुदायाच्या मुली असतील खास करून, तर शीख समुदायाच्या मुलींना पगडी किंवा टर्बन हे त्यांचं समाजाचं जे काही प्रतीक आहे, हे मुलांना तिथं जर ते सोबत घालून जायचं असेल किंवा परिधान करून घ्यायचं जायचं असेल तर अशा मुलांनी काय आहे, त्यांना परमिशन आहे. फॉर्म भरताना त्यांनी जे काही सांगितलं असेल की नीटच्या व्यतिरिक्त तो काही तुम्हाला ड्रेस कोड परिधान करायचं हो म्हटले असतील तर त्या विद्यार्थ्यांनी जो काही रिपोर्टिंग टाइम आहे विद्यार्थ्याचा त्याच्या 1 घंटा अगोदर तिथं पोहोचायचंय, जेणेकरून त्यांची पूर्णपणे जी काही प्रोसिजर आहे त्यांना एक्झामिनेशन हॉल सोडायची ती प्रोसिजरला वेळ लागतो. त्याच्यामुळे त्यांनी NTAच्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये सांगितलं की शीख समुदायाच्या मुलांनी जी काही पगडी असते किंवा त्यांचं ते टर्बन असतं याच्यासाठी अशा विद्यार्थ्यांनी 1 घंटा अगोदर तुमच्या एक्झामिनेशन सेंटरला पोहोचायचं आहे तुमची प्रोसेस करायला. तसंच मुस्लिम समुदायाच्या ज्या काही मुली असतात त्याला बुरखा किंवा हिजाब म्हणतो आपण, तर हे जे काही परिधान करून जाणारे विद्यार्थिनी असेल तिनेही आपल्या पालकासमोर सोबत 1 घंटा अगोदर एक्झामिनेशन सेंटरला जायचं आहे, जेणेकरून तिथं त्यांची पूर्ण प्रोसेस ही हॅझल फ्री होईल, कुठल्याही टेन्शन फ्री होऊन जाईल. आता हे जे काय आपण ड्रेस कोड बद्दल जे बोललेलो आहे तर ही गोष्ट इन्फॉर्मेशन बुलेटिन मध्ये त्यांनी प्रॉपर वेने सांगितलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी रिलिजियस बिलॉंग करतात त्यांनी त्यांच्या रिलिजनचे काही जे काही परिधान करून जायचे असतील कपडे वगैरे त्यांनी 1 घंटा अगोदर पोहोचायचं आहे. बाकी जे काही रेग्युलर विद्यार्थी आहेत त्यांनी कुठल्या प्रकारचा ड्रेस कोड घ्यायचा आहे मुला मुलींनी हे तुम्हाला सांगितलं आहे, कुठल्या गोष्टी न्यायच्या नाहीत हे पण सांगितलेलं आहे. याबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट काय काय न्यायचे मध्ये जाताना, तर तुम्ही जे काही तुमचे ऍडमिट कार्ड आता एक 10 ते 15 दिवसात आपले ऍडमिट कार्ड रिलीज होतील, तर ऍडमिट कार्डची प्रिंट काढायची आहे. बऱ्याचशा पालकांचं विद्यार्थ्याचं म्हणणं आहे की सर ऍडमिट कार्ड जे आहे कलर न्यायचं का ब्लॅक अँड व्हाईट, तर काहीच मॅटर नाहीये, कलर नेलं तरी आणि ब्लॅक अँड व्हाईट नेलं तरी काहीच फरक पडत नाही. घरून जाताना तुम्ही तुमचा फोटो चिटकवायचा, फोटो चिटकवल्याच्या नंतर त्याच्या खाली विद्यार्थ्यांची सही असते तर ती विद्यार्थ्यांनी सही घरी करायची नाही, तुमच्या पालकाची सही असेल तर पालकाची सही घ्यायची, विद्यार्थ्याचा अंगठा असेल तर अंगठा त्यांनी घरूनच करून जायचा. विद्यार्थ्यांनी जी ऍडमिट कार्डवरची सही जी आहे एक्झामिनेशन हॉलमध्ये इन्व्हिजिलेटरच्या समोरच साईन करायची, बाकी घरी साईन करायची नाही. तुम्ही ज्यावेळेस ऍडमिट कार्डवर तुमचा पोस्ट कार्ड साईज फोटो आणि पासपोर्ट फोटो चिटकवाल, सोबत एक पोस्ट कार्ड साईज फोटो आणि एक पासपोर्ट फोटो सोबत ठेवा. ऍडमिट कार्ड, एक पासपोर्ट फोटो, एक पोस्टकार्ड साईज फोटो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे काही फॉर्म भरता आणि तुमचं आयडेंटिटी म्हणून जो काही डॉक्युमेंट दिलेला आहे, 99% विद्यार्थ्यांनी आधार कार्ड दिलेला आहे, तर आधार कार्डची ओरिजिनल एक कॉपी कलर तुम्ही सोबत घेऊन जायची किंवा आधार कार्ड घेऊन जायचं आहे. याच्या व्यतिरिक्त जे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी फॉर्म आपला PWD कॅटेगरीमध्ये भरलेला आहे, म्हणजे अपंगाच्या कॅटेगरीमध्ये भरलेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं तर आपलं अपंगाचं certificate original, Aadhaar card, admit card आणि एक पासपोर्ट साईज फोटो आणि पोस्टकार्ड साईज फोटो, एक एक चिटकवलेला आणि एक सोबत, एवढं तुम्ही डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहेत. पाण्याची बॉटलच्या बद्दल मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण असणार मी खात्रीने सांगतो. विद्यार्थी व पालक मित्र, खास करून विद्यार्थ्यांना 20 दिवस तुमच्या एक्झामला राहिलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता अभ्यासावर जास्त फोकस करा, कॉन्सन्ट्रेट करा. 20 दिवसामध्ये जे काही तुमचे कन्सेप्ट क्लिअर व्हायचे राहिले त्याच्यावरती रिव्हिजन करा. जो अभ्यास झाला आहे तो प्रॉपर वेनी मांडायची प्रयत्न करा. ते 3 तास तुमचे खूप महत्वाचे आहेत. 3 तासात तुमची पूर्ण लाईफ चेंज होणार आहे. त्यामुळे शांततेत अभ्यास करा, ती एक्झामसाठी चांगली तयारी करा. पालकांना एकच विनंती आहे की आपल्या पाल्याची काळजी घ्या, वेळोवेळी त्यांना जेवण द्या, हेल्दी जेवण द्या, कुठल्याही प्रकारचा फास्ट फूड वगैरे देऊ नका जेणेकरून विद्यार्थी आजारी पडेल. विद्यार्थ्यांची ह्या 20 दिवसात काळजी घ्या आणि विद्यार्थ्यांना जे काही गोष्टी लागतात हे पालकांनी त्यांना जागोजागी वेळोवेळी अवेलेबल करून द्या. तर आजच्या व्हिडिओला आपण विद्यार्थी पालक मित्र इथंच थांबू. ही जी काही NTAच्या बुलेटिनमध्ये ड्रेस कोड बद्दलची माहिती होती ही नक्कीच तुम्हाला महत्त्वपूर्ण भेटली असेल मी अशी अपेक्षा करतो. आमची पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. विद्यार्थी व पालक मित्र, पेड काउन्सिलिंगमध्ये जवळपास आमचे 80% सीट्स विद्यार्थ्यांनी भरलेले आहेत. आम्ही जास्त विद्यार्थी न घेतो का, त्याचं कारण म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला प्रॉपर गायडन्स भेटला पाहिजे. ज्यांना कोणाला आमची काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, नंबर दिलेले आहेत, तुम्ही त्या ग्रुपला जॉईन करू शकता किंवा मोबाईलवर फोन करून आमच्या ऑफिसला संपर्क करून तुम्ही काउन्सिलिंगबद्दल माहिती करू शकता. व्हॉट्सअप लिंकची जर तुम्हाला लिंक पाठवून बी तुम्ही जॉईन होत नसाल तर दुसरी एक लिंक टाकतो, कारण की 2-3 ग्रुप पूर्णपणे फुल झालेले आहेत. तर त्याबद्दल मी क्षमा मागतो विद्यार्थी पालक मित्रांची. तर येणाऱ्या काळात आपण आज नवनवीन माहिती जे तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ मार्फत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो. भेटू आपण उद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.